नमस्कार मित्रांनो, मी वृक्षसेवक आज तुमच्या भेटीसाठी घेऊन आलो आहे नवीन झाड, ज्याचं नाव आहे कांचन. या झाडाची पाने आपण पाहिली तर क्षणभर तुम्हाला आठवण येईल दसऱ्याला आपण जे सोनं म्हणून वाटतो त्या आपट्याच्या पानाची. हो, अगदी सेम दिसत असलेली ही पाने जर बारकाईने पाहिली तर तुम्हाला यातला फरक लक्षात येईल. कांचनची पाने ही आकाराने मोठी असतात. नेक्स्ट टाइम दसऱ्याला पान वाटायच्या आधी कोणतं पान वा वाटत आहात हे नक्की चेक करा. असो, पान कुठलं का असेना, भाव महत्त्वाचा. निदान पान वाटण्याच्या निमित्ताने का होईना ती झाडे जगवली पाहिजेत, टिकवली पाहिजेत. इतकं लक्षात आलं तरी खूप झालं, नाही का? चला तर मग सगळे मिळून झाडे वाचवण्याचा प्रयत्न करूया. त्यातच आपला आनंद दडला आहे. नाहीतर बघता बघता या झाडांबरोबर आपले सण कधी कालबाह्य होतील हे आपल्याला सुद्धा कळणार नाही. धन्यवाद.